आता काल बी सांगितलं, सकाळी पण सांगितलं, आम्ही त्यांना भरभरून दिलं आत्तापर्यंत सगळ्या पक्षाला, मराठा समाजानं. आता त्यांचा नंबर आहे मराठा समाजाच्या लेकराला भरभरून देण्याचा. बघूयात आता सगळा महाराष्ट्र बघतोय कोणता पक्ष आमच्यावरती भरभरून साथ देतोय आम्हाला. मराठा महाराष्ट्रातला जागा झाला आहे आता, बघतोय आम्ही बघतोय कोणता कोणता पक्ष किती ताकदीनं आमच्या बाजूने उभा राहतो. आम्ही लय दिलंय त्यांना 75 वर्ष, आता बाजू त्यांची आहे. येईन लक्षात आता कोण कोणावर अन्याय करतोय. आम्ही तर काय अन्याय नाही केला 75 वर्ष कोणत्याच पक्ष. आता ते आमच्यावर अन्याय करतात कोणाला सांभाळण्यासाठी, दुसऱ्यावर अन्याय होऊ नये म्हणून आमच्यावर किती अन्याय करतात लक्षात येईल आमच्या आता आज.
फडणवीस म्हटले की ओबीसी समाज आणि मराठा समाज आमने सामने येईल असा निर्णय घेणार नाही, ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही.
ते मनानेच म्हणते तर ओबीसी समाज आणि मराठा समाज अंगावर येईन, वातावरण खराब होईल. आमचंही बघा ना जरा, आमच्यावर किती दिवस अन्याय करता. ते मनानेच तसं म्हणून वातावरण दूषित करतायत स्वतःच म्हणून. ओबीसी समाज रस्त्यावर येईल आणि मराठा समाज रस्त्यावर येईल, दोन्ही येत नाहीत. ते तसं म्हणून रस्त्यावर तेच आणतात. ते कसा शंका यायला लागली त्यांनी, असं कशाला स्टेटमेंट करायचं उगाच उगाच. त्यांच्यावर अन्याय करू नका, आमच्यावर करू नका ना. आमच्यावर किती दिवस करता मग, त्यांच्यावर बी करू नका ना, आम्हाला पण आरक्षण द्या ना. काहीतरी नाही बोललं पाहिजे हो एवढं मोठं माणसं. जाऊ द्या, मला काहीच बोलत नाही त्याच्यात. मला फक्त एवढंच म्हणायचं, आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते बी सरसकट महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाण पाहिजे. तुम्ही हे बीजत घोंगडं ठेवू नका आमचा. आता आम्ही सगळ्या पक्षाला लय दिले, त्याच्यामुळे बाजू आता द्यायचे तुमच्यावर. तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण मराठ्याला मराठ्याला आरक्षण द्या. आता सगळे पक्ष एकत्र व्हा, झालात सुद्धा तुम्ही, तुम्हाला सगळ्याला आमच्या समाधान दिले. आज महाराष्ट्रातला मराठा समाज सगळा तुमच्याकडे बघतोय आता, कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने खूप दिलंय, भरभरून त्यांची शान वाढवली. आता आमच्या लेकरा बाळाची शान ते वाढवतात का नाहीत वाढवत, आता बाजू त्यांच्यावर आहे. आता ते किती आम्हाला साथ देत आहेत आणि आमच्या आरक्षणासाठी ते किती खरं मनातून काम करतात, त्यांच्या मनात किती खोट आहे आमच्याविषयी का आमच्याविषयी प्रेम आहे, आज उघडं पडणारे महाराष्ट्र आज त्यांच्या सगळ्या सत्ताधारी विरोधी सगळ्या पक्षांकडे आज बघतो.
आमचं ही फक्त विनंती आहे, तुम्हाला काही करा, तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला ओबीसी बांधवांना नाही अन्याय करायचा तर नका करू. आम्ही का म्हणलो तुम्हाला अन्याय करा? तुम्ही म्हणणंच म्हणताय त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही. आम्ही कधी म्हणलं अन्याय करा? फक्त आमच्यावरही अन्याय करू नका. का तुम्हाला जे निर्णय घ्यायचा ते घ्या, फक्त मराठा समाजाच्या हिताचे घ्या, ओबीसीवर बी अन्याय होऊ देऊ नका. पण मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र महाराष्ट्रातल्या सरसकट द्या. आम्ही कधीच म्हणलो नाही तुम्ही कोणावर अन्याय करा काय, तुम्ही म्हणणेच म्हणता.
तर तुम्ही 24 तासाच्या वर झाला तर तुम्ही पाणी सोडलेलं आहे, उपचार सोडलेले आहे. सकाळी डॉक्टरांची टीम आली होती, तुम्ही उपचार घेण्यास सुद्धा नकार दिला.
माझा उपचारच मराठा आरक्षण. आज जी सर्वपक्षीय बैठक लागली महाराष्ट्राची, करा आता सगळे मिळून माझ्या वेदनावर उपचार. तुम्ही माझ्या समाजाचे ज्या वेदना आहेत मराठा आरक्षणाच्या, तीच वेदना माझी सुद्धा आहे. माझा उपचार म्हणजे मराठा आरक्षण. माझी जात मला प्रिय आहे, माझा समाज मला प्रिय आहे, माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण लागतंय, ती उपचार मला गरजेचं आहे. माझे उपचार काय करता? माझे उपचार काय करता? सगळ्या पक्षाला माझ्या जातीनं खूप दिलंय, भरभरून त्यांची शान वाढवली, त्यांना देशात राज्यात मान उंचावून चालता येईल एवढी शक्ती माझ्या जातीनं त्यांच्या पाठीमागं उभा केली. आज आता माझ्या समाजाचे लेकरं अडचणीत आहेत, करा तुम्ही सगळे पक्ष त्याच्या पाठीमागं ताकद उभा. कसं काय करत नाही तुम्ही? तुमची जबाबदारी आहे. आमची जबाबदारी होती 75 वर्षापासून तुमची शान वाढवायची, आम्ही वाढवली. आज मग आमच्या मराठ्यांच्या लेकराची शान वाढवायची, भविष्य वाढवायचं, त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. आता तुम्ही ताकद उभा करा सगळे. कसं काय करत नाही तुम्ही ताकद उभा? बघतोय आज तुमच्याकडे महाराष्ट्रातला मराठा माझा आता की तुम्ही आमचं भविष्य वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, त्यांचं भविष्य वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आता आमच्या भविष्यासाठी करतात का नाहीत बघूयात. मग आता दिलायच आहे ना वेळ तुम्हाला, त्याला वेळच दिला म्हणतात ना. 5 14वा दिवस आहे, 14 दिवस तर तुम्हाला दिलेतच, आणखीन पुढचे काय लागत ते मी पडून राहतो ना. मी काही म्हणतोय का तुम्हाला काही त्रास दिला का? मी काही तुमच्या मागं काय पळून राहिलो का? तुमच्या कपड्याला धरून काही तुमच्या चिडील धरलंय का? मी काही त्रास देतो का तुम्हाला?
पण तुम्ही आज 24 तास झाला, पाणी सोडलं, उपचार सोडलं, सरकारला पण काळजी आहे तुमची.
काळजी आहे तर मग आता आरक्षण दिलं असतं ना. मग काळजी असती तर आरक्षण दिलं असतं, आम्हाला धोपटलं नसतं. काळजी आहे तर आरक्षण द्या म्हणतोय ना मग मी. आणि मी काही करत नाही ना, मी बोलत नाही, काही म्हणत नाही, मी माझं झोपून पडून आल्या लोकाला माझा रामराम घालणं माझं कर्तव्य आहे. मला उठून बसता येत नाही, मग पोरं पुरं तोंड चिटकलंय आता, तरी मी माझ्या लोकांना उठून रामराम घालतोय.
त्यांना त्यांचा आशीर्वाद घेतोय मी, त्यांना राम राम घालतोय घालतोय. उठून मला उठता येत नाही तर मी आपला गपचीप उठून बसतो, बोलत नाही.
पण चर्चेची दारं उघडी आहेत, चर्चेची दारं उघडी आहेत असं म्हणतात सरकार.
ते दादा म्हणलेत आता की ते म्हणते समजून सांगायला लागलं, सांग समजून कोण असतील ते मंत्री कोण आहे.
म्हणजे चर्चा सुरूच ठेवणार तुम्ही, सरकारशी बोलणी सुरूच राहणार.
आणि मी का बंद केली आणि ते नाही का बंद केली, ते बी येतेच नुसते जातात माघारी, जा येतेच जाते, त्यांना दाखवायचं फक्त आम्ही चर्चा करतोय, ते तोडगा नाही काढत. मग आम्हाला कळून चुकलंय, ते फक्त लोकांना दाखवायसाठी म्हणते की आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांच्याकडे आलो तर आम्ही त्यांचे चर्चा केली. ते समाजाला येड्यात काढायसाठी करायला लागलेत, नुसते चर्चा काढते, तोडगा नाही काढत, फक्त चर्चा करते. आमच्या लक्षात आलंय ते, ते फक्त चर्चा करायसाठी येतात आणि लोकांना सांगतात आम्ही जातोच राहू, पण ते आमचं ऐकत नाहीत. मी काय ऐकू तुमचं? तुम्ही पत्र घेऊन आलात एखादं हे आरक्षण लागू झालं म्हणून, का तुम्ही 30-30 GR आणता 50 भाऱ्या, त्याची त्याची दुरुस्ती करतो म्हणून माघारी जातात.
तर आता तुमची तब्येत खालावायला लागलेली आहे, तुम्ही स्वतः सांगताय तोंड चिटकू लागलेलं आहे, पाणी आज 24 तासाच्या वर झालेलं आहे, ट्रीटमेंट नाही, पुढं आंदोलन कसं चालेल?
असं चालणार आहे, आमरण उपोषण चालू राहणार आहे. मराठी राज्यात शांततेत आंदोलन करणार आहेत, मराठी आपण आपल्या गावात साखळी उपोषण पाठिंबा देण्यासाठी आंदोलन करणार आहेत. आमचे मराठे उग्र करणार नाहीत, कुठं रोडवर येणार नाहीत, काही नाही, शांततेत चाललंय आमचं. आणि मला कुठं काय झालं, काय झालं नाही मला. माझे दुखणं वेदना उपचार एकच आहे, मराठा आरक्षण. ती उपचार मला गरजेचा आहे, कारण ती माझ्या जातीला आवश्यक. समजून सांगावं लागेल म्हणलं येत सांगते ना, मग समजून सांगते सांगतोच म्हणलेत ना, ते येतील ना, सांगतील ना समजून. मग सांग तर त्यांचं काम आहे ना, आम्ही कुठं म्हणलं येऊ नको समजून सांगायला, येतील सांगते समजून, बघूयात काय समजून सांगते ते, ऐकणं तर काम आहे ना आमचं.
पण पाटील, याला वेळ लागणार, वारंवार सरकार सांगते, पण तुम्ही ऐकायला तयार नाही का? तुम्ही ऐकत नाही आहात असा सवाल सुद्धा होतोय. कारण पक्क काम करायचं असेल तर थोडा वेळ द्यावा लागेल.
75 वर्ष झालं तेच ऐकत होत ना आम्ही, वेळ द्या. 75 वर्षापासून तेच चालू आहे आमचं. काही द्यायचं म्हणलं की वेळ लागतो, बाकीच्याच काही द्यायचं म्हणलं की वेळच नाही लागत. अशा कितीतरी जाती ओबीसी आरक्षणात घातल्यात एका रात्रीत, तेव्हा नाही वेळ लागला यांना. आम्ही म्हणलो बी नाही त्यांना कम घातला म्हणून. आता आम्हाला कधी मध्ये द्यायची वेळ आली, टाइम द्या, असं द्या, ठीक आहे, तरी चला ठीक आहे. दादा म्हणते बाबा त्यांना समजून सांगायला लागेल, हाय ऐकायला तयार, मी काय समजून सांगताय सांगा.
सांगा समजून, तुम्हाला कशाला वेळ पाहिजे, काय पाहिजे, सांगा समजून.
पण आता याच्यातून कसा तोडगा निघू शकतो? तोडगा तुमच्याकडे आहे का सरकारकडे आहे? कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे, बोलणी झाली पाहिजे. तोडगा जर निघत नसेल तर मग आंदोलन कसं सुटेल?
सरकारकडे तोडगा आहे, सरकारकडे. माझ्याकडे काय तोडगा आहे? मी जर उपाशी तापास पडून माझा काय तोडगा आहे? तोडगा त्यांजवळ आहे. मराठ्यांवर अन्याय करायचा का नाही करायचा? त्यांना जर आमच्यावर अन्याय करायचा असता तर करतील ते, त्यांच्या हातात अन्याय करायचा का नाही करायचा.
पण आता मुख्यमंत्री किंवा इतर मंत्री म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आंदोलन प्रतिष्ठेचं केलं.
मग नाही का प्रतिष्ठा असं म्हणायचं का आमच्या मराठ्याला? त्यांना असं म्हणायचं का आमच्या अस्तित्वाचा प्रश्न नाही, आमच्या पोरांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न नाही, आमच्या पोरांच्या भविष्याचा प्रश्न नाही, असं म्हणायचं आहे का त्यांना? असं मत आहे की त्यांचं? ते कोण मंत्री म्हणतोय त्याचं प्रतिष्ठेचा प्रश्न नाही मराठ्यांच्या पोराचा, अस्तित्वाचा प्रश्न नाही मराठ्यांच्या पोराचा, शिक्षणाचा, नोकऱ्याचा, भविष्याचा प्रश्न नाही मराठ्यांच्या पोराचा, असं म्हणायचं की त्याला? त्याचं म्हणणं आहे का आमचं भविष्य ऊस तोडण्यात आहे, लोकांची तर सालाने जाण्यात भविष्य असं वाटतं की त्याला? आम्ही लोकांच्या तिथं रोड डांबरी झाडून घ्यावा असं म्हणणं आहे त्याचं? त्याचं म्हणणं काय नाही मग?
समजून घ्यायला पाहिजे सरकारचं म्हणणं, वेळ द्यायला पाहिजे, कारण सगळ्याची इच्छा आहे आरक्षण मिळावं.
काय देतो मग? 75 वर्षापासून मराठे काय देते त्यांना? वेळ नाही देत तर काय देते? अण्णासाहेब पाटलांपासून आतापर्यंत वेळ नाही देत तर काय करते?
पण आता तुमचं म्हणणं ठामच आहे.
आता ते म्हणले ते कोणीतरी की आम्ही समजून सांगायला लागलं, सांगा समजून, मला तरी कळेल. मला तर काय बोलावं कळतच नाही. महाराष्ट्रातल्या मराठासाठी कुणबीच प्रमाणपत्र देतो म्हणतो निजाम, मला माहिती आहे का तुमच्याकडे निजाम होता का नव्हता? जायचं घेऊन मग 8-15 दिवस तिकडं काही काढी ते दोघंच. निजाम इकडं होता का आणि इंग्रज तिकडं होता का, घोडं मारलं का? आणि आम्ही घोडं मारलं काय तुमचं? मग मागितलं इकडे आम्ही तुमच्या शेतनं मागून द्या ना, होऊन द्या ना, कोणाच तरी एकाचं कल्याण होतच राहील ना. तरी बी मी म्हणतोय ना जाहीरपणानं सरसकट महाराष्ट्राला द्या. ऐकत नाही काही बातम्या फितम्या काही टीव्ही नाहीत का तुम्हाला देवा का घेऊन काय मग गाबा की परत म्हणते कुंकडं बोलत हे काय आपलं तुमच्याकडे निजाम होता ना आमच्याकडे नव्हता, आमच्याकडे कमी नाही आली इंग्रज द्यायचे लुटून, मग आम्ही तिकडं आमच्याकडे नव्हते तर आमच्याकडे द्यायचे काढून 8-15 दिवस. काय काय उगाच चांगलं नाहीये असं काही बोलणं. मी सरसकट महाराष्ट्राला, मग पश्चिम महाराष्ट्र का महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रात येत नाही का? येत नाही का?
मग येतोय तर मग सरसकट महाराष्ट्रातले मराठा म्हणले पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातलं असेल ना. अरे मी आहे, तुम्ही जीव जाळ करतोय, मी सगळ्याला देणार आहे, एक बी नाही विभाग सोडत. सरसकट महाराष्ट्राला म्हणलं सगळेच आले. मी कोरडा पडू लागलाय बाबा. तिकडे तिकडे ताकद लावा तुमची, इकडं माझ्याकडे नका लावू. तिकडे ताकद लावा तुमची सगळी, आमच्या लेकराला महाराष्ट्रातल्या मराठाच्या लेकराला मिळू द्या. माझ्या संग काय ताकद लावता पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा म्हणून? तिकडे ताकद लावा ना, पश्चिम महाराष्ट्राचं कल्याण होईल, मराठवाड्याचं होईल, सगळे आपलेच मराठी सगळ्याच होईल ना.
तुम्ही या सर्वपक्षीय बैठकीकडे कसं बघता?
आता सर्व पक्षाबद्दल तर मी सांगितलंय की कालच सांगितलं, आजच सगळं सांगितलंय.